बुद्ध धम्माचे अधिष्ठान काय? अधिष्ठान म्हणजे पाया. बुद्ध धम्माचा पाया काय? या संबंधी काही अंशी मतभिन्नता आहे, म्हणजे वेगवेगळी मते आहेत. प्रज्ञा हीच केवळ त्याच्या धम्माचे अधिष्ठान आहे, म्हणजे भगवान बुद्धांच्या धम्माचे प्रज्ञा हेच अधिष्ठान आहे, म्हणजे प्रज्ञा हाच पाया आहे की करुणा हीच त्याच्या धम्माचे अधिष्ठान आहे. या वादामुळे बुद्धानुयायात म्हणजे बुद्धांच्या अनुयायात दोन शाखा उत्पन्न झाल्या. एक शाखा म्हणते की प्रज्ञा हीच बुद्ध धम्माचे अधिष्ठान आहे, म्हणजे एका शाखेनुसार प्रज्ञा हाच धम्माचा पाया आहे, तर दुसरी शाखा म्हणते की करुणा हीच बुद्ध धम्माचे अधिष्ठान आहे, म्हणजे बुद्ध धम्माचा पाया आहे. ह्या दोन्ही शाखा अद्यापही एकमेकांपासून विभक्त झालेल्या आहेत, एकमेकांपासून वेगळ्या झालेल्या आहेत. भगवान बुद्धांच्या शब्दांची कसोटी ह्या दोन्हीही शाखांना लावली असता त्या दोन्ही शाखा चुकीच्या वाटतात. म्हणजे भगवान बुद्धांच्या शब्दांची कसोटी म्हणजे त्यांच्या शब्दांची परीक्षा या दोन्ही शाखांना लावली असता या दोन्ही शाखा चुकीच्या वाटतात. प्रज्ञा ही बुद्ध धम्माचा एक आधारस्तंभ आहे, याबद्दल मतभेद नाही. भगवान बुद्धांच्या धम्माचा प्रज्ञा ही आधारस्तंभ आहे, यामध्ये मतभेद नाही. वाद आहे तो हा की करुणा सुद्धा भगवान बुद्धाच्या धम्माची आधारस्तंभ आहे काय? करुणा ही त्याच्या धम्माची आधारस्तंभ आहे हे संशयातीत आहे, म्हणजे यामध्ये बिलकुलही संशय नाही. याचे समर्थन बुद्ध वचनानेच करता येईल, म्हणजे बुद्धाच्या शब्दांनीच करता येईल. पूर्वी गांधार नावाच्या देशात एका भयानक रोगाने पछाडलेला एक वृद्ध भिक्खू होता. तो ज्या ज्या ठिकाणी उठत अथवा बसत असे ती जागा मलिन होई, म्हणजेच अस्वच्छ होई. तो गांधार देशातील एका विहारात राहत असे. कोणीही त्याच्याजवळ जात नसे किंवा त्याला संकटात सहाय्य म्हणजेच मदत करीत नसे.
एकदा भगवान बुद्ध आपल्या अनुयायांसह तेथे गेले आणि आवश्यक पाने, भांडी, गरम पाणी घेऊन ते म्हातारा भिक्खू जेथे पडलेला होता त्या ठिकाणी सर्व भिक्खूंसह येऊन पोहोचले. त्या जागेला एवढी दुर्गंधी येत होती की त्या सर्व भिक्खूंना, म्हणजे बुद्धांसोबतच्या सर्व भिक्खूंना त्या माणसासंबंधी घृणा वाटू लागली. घृणा म्हणजे नकोशा वाटणाऱ्या गोष्टीपासून दूर जाण्याची भावना किंवा तिरस्कार. परंतु तथागतांनी शुक्रदेवाला गरम पाणी ओतायला सांगून आपल्या स्वतःच्या हाताने त्या भिक्खूचे शरीर धुण्यास आणि त्याच्या रोगावर उपचार करण्यास प्रारंभ केला. असे म्हणतात की तेव्हा धरणीकंप झाला आणि ते स्थान एका दिव्य प्रकाशाने इतके भरून गेले की राजा, त्याचे प्रधान, देव आणि नागलोक तेथे सत्वर धावत आले. सत्वर म्हणजे ताबडतोब धावत आले आणि भगवान बुद्धांची पूजा करू लागले. तथागताला उद्देशून त्यांनी विचारले, इतक्या थोर उदात्त महापुरुषाने असले घाणेरडे काम का करावे? यावर भगवान बुद्धाने आपल्या कृतीचे असे स्पष्टीकरण केले, या जगात जे गरीब आहेत, जे असहाय्य आहेत आणि अनाथ आहेत त्यांचा तथागत मित्र आहे. शारीरिक व्याधींनी पछाडलेले आहेत, मग ते श्रमण असोत किंवा इतर कोणीही असोत, त्यांची सेवा करण्यासाठी जे दरिद्री अरक्षित आहेत, म्हणजे ज्यांचे रक्षण केलेले नाही आणि वृद्ध आहेत, त्यांना सहाय्य करण्यासाठी म्हणजे मदत करण्यासाठी आणि इतरांना आपल्यासारखेच करायला प्रेरणा देण्यासाठी तथागताचा जन्म आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.